नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, कर्म म्हणजे काय? तर आज आपण जे करत आहोत, जे वागत आहोत, आपला कोणाशी कसा व्यवहार आहे, आपण कोणाविषयी काय बोलत आहोत, यालाच तर कर्म म्हणतात. आपण चांगले कर्म केले तर त्याचे चांगले फळ मिळते आणि वाईट कर्म केले तर वाईट फळ मिळते. आपल्याला बऱ्याचदा असे वाटते, आपण तर कुणाशी वाईट वागत नाही, आपले कर्म चांगले आहेत, तरी आपल्याला असे वाईट दिवस का येतात? तर मित्रांनो, आपले सगळीकडे लक्ष नसते. कर्माचे जे काही नियम आहेत ते त्याच्याप्रमाणे काम करत असतात. ते आपल्या चांगल्या किंवा वाईट विचार केल्याने बदलत नसतात. प्रेक्षक मित्रांनो, आज आपण एका कहाणीद्वारे समजून घेणार आहोत. प्रेक्षक मित्रांनो, आज आपण हीच गोष्ट एका कहाणीद्वारे समजून घेणार आहोत. चला तर कहाणीला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. आणि जर तुम्हाला कहाणी आवडली तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. आपण चांगले कर्म करून सफलता कशी मिळवू शकतो ते सुद्धा या कहाणीतून आज आपण समजून घेणार आहोत. एका नगरात एक श्रीमंत व्यापारी राहत होता. नगरात त्याला खूप मान सन्मान दिला जात. त्याच्या घरात एका मुलाने जन्म घेतला. मुलगा बघून व्यापारी अतिशय खुश झाला. व्यापारी आता भविष्यातील स्वप्न बघू लागला. मुलगा मोठा होईल आणि मला व्यापारात मदत करेल. खूप मेहनत करून आम्ही खूप धनवान होऊ आणि सगळ्यात मोठे व्यापारी बनू. त्याने मुलाचे नाव सोमेश ठेवले. व्यापाऱ्याने मुलाचे खूप चांगल्या प्रकारे संगोपन केले. चांगल्यातला चांगले शिक्षण त्याला दिले. आता मुलगा मोठा झाल्यावर मुलाने पण वडिलांच्या व्यापारात काम करायला सुरुवात केली. व्यापारी आपल्या मुलाला एवढे मन लावून काम करताना बघून खूप खुश व्हायचा. मुलगा समजदार झाल्यावर त्याचे एका सुंदर कन्येशी विवाह करून दिला. सोमेशसुद्धा खूप खुश होता. लग्न होईपर्यंत तर व्यापारात चांगले लक्ष द्यायचा. अचानक मुलाच्या वागण्यात बदल होऊ लागले. तो दिवसभर मित्रांसोबत फिरत असे. सोमेशला जुगार खेळण्याची वाईट सवय लागली. तो रोज मित्रांबरोबर जुगार खेळू लागला. सोमेश ना घरात लक्ष द्यायचा ना व्यवसायात आपल्या वडिलांची मदत करायचा. व्यापाऱ्याचे वय झाले होते म्हणून ते व्यापारात जास्त लक्ष देऊ शकत नव्हते. आणि सोमेश मात्र व्यापारात लक्ष देणं तर दूरच, पण आपल्या वडिलांनी कमवलेली संपत्ती जुगारात उडवत होता. व्यापारात खूप नुकसान होऊ लागले. सोमेशला वडिलांनी खूप समजावण्याचा प्रयत्न केला की मुला, ही जुगार खेळण्याची सवय सोडून दे, नाहीतर एक दिवस असा येईल की तुझ्याजवळ काहीच उरणार नाही. तुझे हेच मित्र तुझ्याकडे ढुंकूनसुद्धा बघणार नाही. पण सोमेश कुठे ऐकणार होता? तो पित्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करायचा. असेच हळूहळू वेळ जात होती आणि वेळेनुसार व्यापारी अतिशय वृद्ध झाला.
आणि त्यांना विविध व्याधी लागल्या. ते आजारी राहू लागले. काही काळानंतर त्यांचा मृत्यू झाला. आपल्या पित्याच्या मृत्यूचा सोमेशला काहीच फरक पडला नाही. त्याला बघून असे वाटत होते की जणू पित्याच्या मृत्यूनंतर तो अगदी मोकळा आणि स्वतंत्र झाला होता. आता त्याला बोलणारे कोणीच नव्हते. आता तो जास्त पैसे जुगारात उडवू लागला. तो जुगारात जिंकून जास्त पैसे कमवून मोठे होण्याचे स्वप्न बघत होता, ज्यामुळे तो आता मोठे मोठे डावपेच लावून जुगार खेळू लागला. आईने सुद्धा मुलाला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण म्हणतात ना, विनाशकालीन विपरीत बुद्धी, म्हणजे विनाश जवळ येतो तेव्हा माणसाची बुद्धी विपरीत विचार करू लागते. सोमेशला काहीच फरक पडत नव्हता. रात्रंदिवस फक्त जुगारात त्याचे लक्ष होते. आता त्याच्याजवळ खूप कमी पैसे उरले होते आणि थोडे थोडे करून तेही संपू लागले. मात्र एक दिवस असा आला की त्याच्याजवळ काहीच उरले नाही. पित्याची सगळी संपत्ती त्याने जुगार खेळण्यात उडवली होती. हे त्याच्या आईला समजल्यावर तिला मोठा धक्का बसला आणि त्याच्या आईचाही मृत्यू झाला. पण आईच्या मृत्यूचाही त्याच्यावर काहीच परिणाम झाला नाही. त्याला कशाचाच काही फरक पडत नव्हता. त्याच्या मनातील भावना जणू मरण पावल्या होत्या. कुणी जगो या मरो, तो फक्त जुगार खेळण्यात व्यस्त असायचा. त्याने कर्ज घेतले, मात्र तेही तो जुगारात हारून बसला. सोमेशवर खूप सारे कर्ज झाले होते. आता दोन वेळचे जेवण मिळण्याचे वांदे झाले. ही गोष्ट सगळ्या नगरात पसरली की सोमेशजवळ काहीच उरले नाही. तो कंगाल झाला आहे. आता त्याला कोणी कर्ज द्यायलाही तयार नव्हते. त्याच्या वडिलांचे नाव मोठमोठ्या व्यापाऱ्यांमध्ये घेतले जायचे, पण त्याच्या या वाईट सवयींमुळे त्याचे नाव मातीत मिळाले. या जगात उगत्या सूर्याला कोणीही नमस्कार करतं, म्हणजे जो व्यक्ती मेहनत करून नाव कमवतो, यशस्वी होतो, त्यालाच कोणीही विचारतं. आता ही गोष्ट सोमेशच्या सासरी समजली. त्याच्या सासऱ्याला समजताच तो मुलीला भेटायला आला. मुलीची हालत बघून तो चकित झाला. मुलीने फाटलेले कपडे घातले होते. उपाशी राहिल्यामुळे तिच्या चेहऱ्यावरील तेज गायब झाले होते. मुलीची अशी स्थिती बघून त्याला सोमेशवर अतिशय राग आला, पण तो काहीच न बोलता मुलीला घेऊन तेथून निघून गेला. सोमेश घरी आला तेव्हा त्याला समजले की त्याचे सासरे त्याच्या पत्नीला आपल्यासोबत घेऊन गेले आहेत. हे बघून सोमेश अतिशय दुःखी होतो. आता तो एकदम एकटा पडला होता. त्याच्याजवळ पैसा होता ना आपली माणसे, सगळे त्याला एकटे सोडून निघून गेले होते. आता सोमेशला त्याच्या एक एक गोष्टी लक्षात येऊ लागल्या, जे त्याला त्याचे वडील नेहमी समजवत होते. त्याच्या ह्या अशा स्थितीचे कारण ते स्वतःच होते. त्याच्या ह्या स्थितीचे कारण तो स्वतःच होता. आता स्वतःशी तो बोलू लागला की एक दिवस असा होता की माझे नाव नगरात मोठमोठ्या व्यापाऱ्यांमध्ये घेतले जायचे आणि आज माझ्याजवळ जेवणापुरते सुद्धा पैसे नाहीत.
आता मी खूप मेहनत करेल आणि स्वतःचा मोठा व्यापार उभा करेल. असा विचार करून सोमेश आपल्या सासऱ्यांना भेटायला जातो. असा विचार करून सोमेश आपल्या सासऱ्याला भेटायला जायचा विचार करतो की त्यांच्यापासून थोडा पैसा घेऊन आपला व्यापार सुरू करू शकेल. सकाळ होताच तो आपल्या सासरवाडी जाण्यासाठी निघतो. थोड्या दूरवर गेल्यावर त्याला लक्षात येते की आपला अवतार असा आहे, मी असा सासरी कसा जाऊ. त्याचे फाटलेले कपडे होते. त्याने विचार केला, असा फाटलेल्या कपड्यांच्या अवतारात मी सासरवाडीला कसा जाऊ आणि असाच मी गेलो तर माझी उरलेली सगळी इज्जत जाईल. त्याने आसपास बघितले, त्याला एक कपड्याची दुकान दिसते, पण ती संध्याकाळ झाल्यामुळे बंद झालेली होती. मग त्याने रात्रभर तेथेच थांबण्याचा विचार केला. सकाळी दुकान उघडल्यावर सासऱ्याचे नाव सांगून कपडे घेतो आणि जसे सासऱ्याने पैसे दिले की त्यांचे पैसे परत करतो आणि सासरी इज्जत जाण्यापेक्षा एक रात्र ह्या दुकानाबाहेर थांबतो आणि तो रात्री तेथेच झोपून जातो. त्याला भुकेमुळे झोप लागत नव्हती. त्याने बघितले की कुणीतरी चोरून दुकानात जात आहे. त्याच्या दुकानात गेल्यानंतर एक महिलासुद्धा त्याच्या पाठोपाठ दुकानात गेली. सोमेशला ती महिला ओळखीची वाटली. तिला बघण्यासाठी त्याने दुकानाच्या खिडकीतून बघितले. तेथे त्याने बघितले ते बघून त्याला धक्काच बसला, कारण ती स्त्री दुसरी कोणी नसून त्याची पत्नी होती. मग सोमेशने पत्नीचे आणि त्या व्यक्तीचे बोलणे अगदी लक्षपूर्वक ऐकले. सोमेशची पत्नी त्याला म्हणत होती की प्रिया, मी तुझ्यावर अतिशय प्रेम करते. तुझ्याशी लग्न करून संपूर्ण जीवन मला तुझ्यासोबत राहायचे आहे. आज मी तुला एक गुपित सांगण्यासाठी इथे बोलावले आहे की त्यामुळे लग्नानंतर आपण आरामात राहू शकू. आपल्याजवळ कोणत्याच वस्तूची कमतरता नसेल. त्या व्यक्तीने मोठ्या उत्सुकतेने विचारले, कोणते गुपित? मग ती म्हणाली, माझे सासरे खूप श्रीमंत व्यापारी होते. त्यांनी जीवनभर खूप जास्त मेहनत केली होती आणि त्यांनी सोन्याने भरलेले चार माठ घराच्या चारी कोपऱ्यात बुजून ठेवले आहेत. असे त्यांनी एवढ्यासाठी केले होते की वाईट वेळेत ते धन त्यांना उपयोगी पडेल. त्यांनी त्याच्या मुलाला याविषयी काहीच सांगितले नाही, कारण त्याने हे धनसुद्धा जुगारामध्ये उडवले असते. ती त्या व्यक्तीला म्हणाली, तू लवकरच माझ्या सासरी जाऊन माझ्या मूर्ख पतीकडून ते घर विकत घे. त्याच्याजवळ आता काहीच उरलेले नाही, म्हणून ते घर लगेच तुला देईल. मग तू त्या घराच्या चारी बाजूला खोदून चारी माठ काढून घे. त्यावरच आपण पूर्ण जीवन आनंदात व्यतीत करू. आपल्या पत्नीला बोलताना बघून त्याला फार दुःख झाले. तो विचार करू लागला, माझ्या वाईट सवयींमुळे माझी पत्नी माझी राहिली नाही. ती दुसऱ्या पुरुषाशी लग्न करायचा विचार करत आहे.
पण मी असे होऊ देणार नाही. माझ्या पित्याने कमवलेले धन मी असे कोणाच्याही हाती लागू देणार नाही. असा विचार करून सोमेश लगेच आपल्या घराकडे यायला निघतो. सकाळ होते तोवर तो आपल्या घरी पोहोचतो आणि आता तो वेळ वाया न घालवता घराच्या चारही कोपऱ्यांना खोदायचे सुरुवात करतो. त्याला ते सोन्याच्या शिक्क्यांनी भरलेले माठ दिसतात. त्याच्यातून सोन्याचे शिक्के काढून त्यात कोळसा भरून परत त्याच ठिकाणी ठेवून देतो. त्यानंतर सोमेश आपल्या पत्नीच्या प्रियकराची वाट बघतो. काही दिवसांनी तो सोमेशच्या घरी येतो आणि सोमेशला सांगतो, मी ऐकले आहे की हे घर विकायचे आहे. तुम्ही मला हे घर द्या, कारण मी येथे माझा व्यापार सुरू करणार आहे. मला घराची गरज आहे आणि तुम्हाला पैशाची गरज आहे. आपल्या दोघांच्याही गरजा पूर्ण होतील. सोमेशला हेच हवे होते आणि त्याने लगेच होकार दिला. आता घराचे पैसे आणि सोन्याचे शिक्के घेऊन सोमेश दुसऱ्या नगरात गेला. तिथे जाऊन त्याने व्यापार सुरू केला. सुरुवातीला त्याला खूप अडचणी आल्या. त्याने खूप मेहनत केली आणि सगळ्या वाईट सवयींना आपल्यापासून दूर ठेवल्या. व्यापारात थोडेफार उतार चढाव येत राहतात, पण त्याने सगळे सांभाळून घेतले आणि थोड्याच दिवसात तो खूप श्रीमंतही झाला. त्या नगरात राहणाऱ्या एका व्यापाऱ्याची नजर सोमेशवर पडली. त्याने सोमेशला बघून विचार केला, हा मुलगा किती मेहनती आहे. थोड्याच दिवसात त्याने व्यापाराचे शिखर गाठले आहे. मी माझ्या मुलीचे लग्न याच्याशी लावून देतो. यापेक्षा चांगला मुलगा कुठे मिळणार? मग तो व्यापारी सोमेशला लग्नाविषयी विचारतो. त्याने लग्नासाठी होकार दिला आणि व्यापाऱ्याने दोघांचे लग्न लावून दिले. आता सोमेशजवळ सगळं पहिल्यासारखं झालं होतं. त्याच्याजवळ आता धन होते, पैसा होता, इज्जत होती आणि त्याचे लग्नही झाले होते. तो अगदी आनंदात जीवन जगत होता. तिकडे सोमेशची पहिली पत्नी आणि तिचा प्रियकर ते घर घेऊन अतिशय खुश होते. पण जेव्हा त्यांनी घराच्या चारही बाजूला खोदून बघितले, पण त्यात सोन्याच्या शिक्क्यांऐवजी कोळशाने ते माठ भरलेले होते. म्हणून तो डोक्यावर हात मारून रडू लागला. त्याला सोमेशच्या पत्नीवर अतिशय राग आला. त्याला वाटत होते की त्याने तिचे ऐकायला नको होते, निदान त्यामुळे माझे पैसे तरी वाया गेले नसते. सोन्याचे शिक्के तर दूर, पण माझ्या जीवनातील बचतसुद्धा चालली गेली. त्यानंतर त्याने आपली प्रेमिका म्हणजे सोमेशच्या पत्नीला चांगलाच धडा मिळावा म्हणून तिला सोडून दिले. तिकडे सोमनाथ समजून गेला होता की वाईट कर्माचे फळ वाईट मिळते. या कहाणीत आपण बघितलं, सुरुवातीला सोमेशला जुगारची वाईट सवय होती म्हणून त्याच्याजवळ काहीच उरले नव्हते.
त्याने वाईट सवयी सोडल्या आणि त्याच्या जीवनात जे गमावले होते ते सगळे त्याला परत मिळाले. याचा अर्थ तुम्ही कितीही वाईट कर्म केलेले असतील आणि तुम्ही वाईट कर्म सोडून चांगले कर्म करू लागलात तर तुम्हाला त्याचे चांगले फळ मिळेलच. यातून आपल्याला एक वस्तू अजून शिकायला मिळते. कोणी आपल्या वाईट काळात आपल्याच व्यक्तींनी साथ सोडली तर त्याचा परिणामसुद्धा त्यांना भोगावा लागतो. जसे सोमेशच्या पत्नीने त्याला धोका दिला म्हणून तिला सगळे गमवावे लागले. जर सोमेशच्या पत्नीने फक्त त्याला त्याच्या वाईट सवयींमुळे सोडले होते तर तिने काहीच चुकीचे केले नव्हते, कारण त्यात सोमेशची चूक होती. पण आपल्या प्रियकरासोबत मिळून आपल्या पतीला धोका देणे तिला खूप महागात पडले. मित्रांनो, कहाणी आवडली असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा.